नमस्कार, मी ओमप्रकाश उडार वास्तव न्यूजच्या रोखठोकमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी ऊसाचा जो पहिला हप्ता आहे तो जो दर आहे, इतर कारखाने आणि स्थानिक जे कारखाने आहेत त्याच्या संदर्भात एक व्हिडिओ दिला होता. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऊसाचा जो पहिला हप्ता आहे या हप्त्या संदर्भात इतर कारखाने, स्थानिक कारखाने या सगळ्यावर जे आहे ते आपण समीक्षा केली होती. आणि त्या व्हिडिओमध्ये मी म्हणलोही होतो Frp हा जो विषय आहे या Frp च्या संदर्भात आपण एक वेगळा व्हिडिओ देऊया. कारण ऊस कारखानदार असतील, इतर जे ऊस गाळपाला घेऊन जाते असतील ते असतील, तर हे आपण जर बघितलं तर रिकव्हरी, ऊसाची Frp, त्याचे हप्ते या संदर्भात आपल्याला जे आहे शेतकऱ्यांना सांगता आहेत. परंतु शेतकऱ्यांना या संदर्भात जी आहे ती पुरेशी माहिती जी आहे ती नाहीये. Frp जो आहे तो कायदा काय सांगतोय, केंद्राने काय सांगितलंय, राज्य सरकार काय करत आहे, शेतकऱ्यांना किती दिवसात Frp मध्ये जी आहे ती रक्कम जी आहे ती मिळायला पाहिजे, Frp म्हणजे नेमकं काय, या संदर्भात आपण त्या व्हिडिओमध्ये म्हणलो होतो की या संदर्भात आपण एक वेगळा व्हिडिओ जो आहे F R P अनुषंगानं जो आहे तो आपण घेऊया. म्हणूनच या F R P अनुषंगानं असं म्हणावं असं वाटलं, त्यावर समीक्षा करावी वाटली की F R P कायदा जो आहे हा सतत बदलत असल्यामुळे तो शेतकऱ्यांच्या मुळावर उठलाय असंच दिसून येते. कारण केंद्र सरकार जो आहे तो Frp जो आहे त्याचा कायदा जो आहे त्यांनी पारित केलाय आणि त्यामध्ये काही अंशी जे आहे राज्य सरकारने थोडासा बदल केलाय. त्यामुळे ही Frp जी आहे ती ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मुळावरच जी आहे ती उठल्याचंच एकंदरीत दिसून आलंय. Frp म्हणजे तरी नेमकं काय आपण याच्यावर थोडंफार बघूया. किंवा केंद्र सरकार जे आहे ही जी Frp आहे याच्यातील कमी आणि न्याय दर हा ऊस दराचा किमान मापदंड जो आहे तो असतो, त्यालाच Frp असं जे आहे ते म्हणतात. आणि हा दर जो आहे शेतकऱ्यांना मिळण्यासाठी त्यांचा तो अधिकार आहे आणि हा दर जो आहे तो देणे कारखान्याला सुद्धा बंधनकारक आहे. आपण जर त्या F R P अनुषंगानेच बघितलं तर ऊस नियंत्रण आदेश एकोणीसशे सहासष्टच्या कलम तीनच्या तरतुदीनुसार ऊस गाळपाला गेल्यानंतर चौदा दिवसाच्या आत शेतकऱ्यांना साखर कारखानदारांनी किंवा इतर जे गाळपाला घेऊन जात आहेत त्यांनी ही जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांना एका हप्त्यामध्ये F R P ची रक्कम देणं बंधनकारक आहे. असा जो आहे तो कायदा झालेला आहे. आणि जर ही रक्कम शेतकऱ्यांना मिळाली नाही तर कलम तीनच्या तरतुदीनुसार पंधरा टक्के किंवा बारा टक्के या व्याजाची आकारणी जी आहे ती करण्याची तरतूद सुद्धा या कायद्यामध्ये आहे. आणि असे आदेश सुद्धा प्रादेशिक सहसंचालक जे आहेत साखर यांनी काढलेही होते. परंतु आपण या संदर्भात जर बघितलं तर केंद्र सरकारने हा जो कायदा आहे तो F R P चा अंमलात आणलाय, त्याची अंमलबजावणी करणं हे सर्व जे राज्य सरकार जे आहेत त्यांचं काम आहे, परंतु असं होताना दिसून येत नाही. तर मध्यंतरी महाराष्ट्र राज्य सरकारने या कायद्यामध्ये जे आहे तो बदल केला होता आणि यामुळे हा बदल जो आहे तो शेतकऱ्यांचा मुळावर उठलाय. परंतु यामध्ये साखर कारखानदार जे आहेत त्यांचं मात्र चांग भलं होत असल्याचं दिसून येते. याबरोबरच ऊस दर नियंत्रण कायद्याची सुद्धा अंमलबजावणी जी आहे ती करण्यात आली होती. यामध्ये महाराष्ट्र राज्य ऊस दर नियंत्रण अधिनियम दोन हजार तेरा मध्ये ऊस दराच्या संदर्भात ठरावासाठी विविध निकष जे आहे ते लावण्यात आले होते. यामध्ये साखर कारखान्याचे उत्पन्न व खर्च आणि हे जे आहे तसंच उपपदार्थ जे या साखर ऊसापासून जे तयार होतात याच्यातून मिळणारं उत्पन्न याचं मूल्यांकन जे आहे ते करून जे आहे तो ऊस दर जो आहे तो ठरवण्यात येत होता. तर या ऊस दराच्या संदर्भात निकष तरी कुठले कुठले लावले होते तर ते आपण बघूया की कारखाना जो आहे, साखर कारखाना जो आहे यांनी विकलेल्या साखरेच्या दरावरून जे आहे हे ऊसाचे दर जे आहेत, हप्त्याचे दर जे आहेत, Frp चे दर जे आहेत ते ठरत होते. याबरोबरच साखरेच्या किमतीपासून सरकारनं दिलेले अनुदान व बाजारभाव याच्यावर सुद्धा हे ऊस दर जे आहेत ते अवलंबून आहेत. तसंच साखर कारखान्यातून ऊसाच्या उपपदार्थ जे ऊसापासून तयार होतात याच्यातून मिळणारं उत्पन्न, तसंच ऊस तोडणी व वाहतूक खर्च, तसंच मजुराचा पगार या सगळ्यावर जे आहे या ऊस दराचे जे काही काही निकष आहेत त्याच्यावरून हा जो आहे कायदा बनवण्यात आला होता आणि यासाठी ऊस दर मंडळ जे आहे याची स्थापनाही करण्यात आली होती. ऊस दर नियंत्रण मंडळ साखर कारखान्याच्या जो काय तपशील जातो, त्यांचा जो काय डाटा जातो त्याच्यावर आधारित हे जे ऊस दर मंडळ आहे हे ऊसाचा दर जे आहे तो ठरवत असतो आणि ऊस दर जो आहे तो घोषित केल्यानंतर शेतकऱ्यांना त्यांनी जी आहे ती Frp ची रक्कम अदा करणे हे बंधनकारक होतं आणि असं जर नाही झालं तर या ऊस दर नियंत्रण कायद्यामध्ये हा जो आहे रूल जो न पाळला किंवा कायदा जर पाळला नाही तर ऊस दर किंवा Frp जर वेळेत साखर कारखानदारांनी शेतकऱ्यांना दिली नाही तर शेतकऱ्यांना थकबाकी म्हणून बारा टक्के व्याजासह जी आहे ती रक्कम कारखान्याने देणं बंधनकारक आहे, असा हा ऊस दर नियंत्रण कायदा जो आहे तो सांगतोय. परंतु आता या कायद्याची अंमलबजावणी करायची कोणी हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतोय. परंतु या Frp, ऊस दर कायदा हे ज्या सगळ्या गोष्टी आहेत, कायद्याच्या गोष्टी आहेत, याची जर अंमलबजावणी जर होत नसेल साखर कारखानदाराकडून आणि वेळोवेळी राज्य सरकारकडूनही केंद्र सरकारच्या या काही जे कायदे आहेत त्याच्यामध्ये जर हस्तक्षेप होऊन जर काही बदल होत असेल तर याच्यात निश्चितच ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं काही पद्धतीने नुकसान होत आहे, त्यांना फटका बसतोय, त्यांना Frp ची रक्कम जी आहे ती उशिरा मिळते, असंच एकंदरीत जे आहे ते यावरून दिसून येते. आपण जर बघितलं तर Frp च्या अनुषंगाने जे आहे काही अंशी केंद्र सरकारच्या तुलनेत राज्य सरकारची काही ठिकाणी आपल्याला मनमानीच असल्याचं जे आहे ते दिसून येते. आपण जर पाहिलं तर Frp संदर्भात काही ठिक अंशी जे आहे सरकारची जी आहे या काही सरकारने जो आहे तो बदल केल्यामुळे हा जो बदल आहे तो शेतकऱ्यांसाठी घातक ठरत आहे, परंतु दुसरीकडे साखर कारखानदारासाठी तो जो विषय आहे तो चांगला ठरत आहे. आणि आपण जर बघितलं तर या कायद्यामध्ये जो आहे जो कायदा केंद्र सरकारने केला होता सन दोन हजार बावीस रोजी, यामध्ये ऊस जो आहे तो तुटून गेल्यानंतर कारखान्याला गेल्यानंतर चौदा दिवसाच्या आत शेतकऱ्यांना Frp ची रक्कम जी आहे ती एक रकमी जी आहे ती साखर कारखानदारांना देणं जे आहे ते बंधनकारक आहे. आणि हा कायदा जो आहे तो केंद्र सरकारने दोन हजार बावीस मध्ये जो आहे तो केला होता. तसंच हा कायदा जो आहे या कायद्यातील जे आदेश आहेत हे राज्य सरकारने न जुमानता शेतकऱ्यांना दोन ते तीन हप्त्यामध्ये Frp ची रक्कम जी आहे ती देण्याची मुभा राज्य सरकारने सन दोन हजार बावीस मध्येच काढलेल्या अधिसूचनेद्वारे दिली होती. आणि या संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष असतील राजू शेट्टी यांनी ॲडव्होकेट योगेश पांडे यांच्याद्वारे उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले होते. आणि यामध्ये या उच्च न्यायालयामध्ये त्यांनी Frp संदर्भात सरकारची भूमिका बदलत असल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे आणि शेतकऱ्यांना एक रकमी जी आहे ती Frp मिळत नाहीये असं जो आहे ती याचिका दाखल केली होती. त्याच्यावर नऊ फेब्रुवारी रोजी सुनावणी झाली आणि या सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयाने सरकारलाही खडे बोल सुनावले, कारण केंद्र सरकारने जो दोन हजार बावीस मध्ये कायदा केलाय हीची याची अंमलबजावणी सर्वांनी करणं गरजेचं आहे, परंतु असं होताना दिसून आलं नाही. आणि म्हणूनच या उच्च न्यायालयाने नऊ फेब्रुवारी रोजी ही जी याचिका दाखल केली होती त्याच्यावर सरकारला जे आहे ते खडे बोल सुनावले. त्यांनी सांगितलंय की सरकारचे बदलते हे जे निर्णय आहेत हे सरकार कसं बदलतंय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे त्यांचे वैयक्तिक निर्णय घेऊ शकत नाहीत, त्यांचे हे निर्णय जे आहेत ते सरकारचे निर्णय म्हणून त्यांच्याकडे पाहायला जाते. आणि म्हणूनच केंद्र सरकारच्या कायद्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार नसतानाही राज्य सरकारने दोन हजार बावीस रोजी अधिसूचना काढली आणि त्यामध्ये बदल केलाय. त्यामध्ये बदल असा केलाय की Frp ची रक्कम जी आहे ती दोन ते तीन हप्त्यामध्ये द्या असं जे आहे तो त्यांनी बदल केलाय, परंतु ही अधिसूचना जी आहे ती बेकायदेशीर आहे आणि म्हणूनच ती रद्द करण्यात यावी अशी मागणी राजू शेट्टी जे आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे यांनी ॲडव्होकेट योगेश पांडे यांच्या माध्यमातून ती जी आहे केली होती आणि त्यावर नऊ फेब्रुवारी रोजी सुनावणी झाली आणि या न्यायालयाने सरकारला मोठ्या पद्धतीने खडे बोल जे आहेत आणि ते सुनावलेत. आणि यामध्ये त्यांनी सांगितले की केंद्र सरकारच्या कायद्याची अंमलबजावणी जी आहे ती करणं बंधनकारक आहे असं न्यायालयाने सुद्धा स्पष्ट केलं होतं. म्हणूनच केंद्र आणि राज्य सरकारचं जे काही कायदे आहेत Frp असेल ऊसाच्या संदर्भात, या संदर्भात राज्य शासनाची भूमिका काही अंशी जी आहे बदलत असल्याचंच यावरून दिसून येते आणि तशी याचिका सुद्धा दाखल केली होती आणि न्यायालयाने सुद्धा सरकारला खडे बोल सुनावले. आणि म्हणूनच शेतकऱ्यांना केंद्र शासनाचा जो नियम आहे, जो रूल आहे की साखर कारखानदारांनी शेतकऱ्यांना एक रकमी Frp जी आहे ती द्यावी आणि ती किती दिवसामध्ये, तर ती चौदा दिवसामध्ये शेतकऱ्यांना ती मिळाली पाहिजे. ज्यावेळेस शेतकऱ्यांचा ऊस कारखान्याला जातो तो तुटून गेल्यानंतर चौदा दिवसाच्या आत Frp ची रक्कम एक रकमी देणं हे बंधनकारक आहे. आणि जर हा कायदा त्यांनी पाळला नाही तर व्याजासह बारा टक्के रक्कम जी आहे ती साखर कारखानदाराने देणं जी आहे ती शेतकऱ्याला बंधनकारक आहे. परंतु या संदर्भात जे आहे शेतकरी संघटना असेल किंवा इतर काही सत्ताधारी विरोधक मंडळी असेल यांनाही काहीच पडल्याचं दिसून येत नाही. कारण शेतकरी संघटना ही शेतकऱ्यांच्या समस्येसाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जी आहे ती आंदोलनं करते, वेगवेगळे उपोषण करते, शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करते. परंतु या ऊसाच्या Frp संदर्भात मला तरी जालना जिल्हाभरामध्ये शेतकरी संघटनेचे नेते कार्यकर्ते असतील यांना विनंती करायची की बाबांनो, शेतकऱ्यांसाठी तुम्ही लढता आहात, झगडता आहात, तर ऊस दर जो आहे याची Frp जी आहे या संदर्भातही शेतकऱ्यांना काही जे आहे ते मार्गदर्शन करण्याची गरज आहे. कारण साखर कारखानदार, साखर सम्राट त्यांचं भलं करण्यासाठी जे आहे आटापिटा करताना दिसून येत आहे. आणि दुसरीकडे शेतकऱ्यांना Frp ची रक्कम जी आहे ती एका हप्त्यामध्ये मिळत नाही. आपण जर ह्या वर्षीचं जर बघितलं तर नोव्हेंबरमध्ये जवळपास गळीत हंगाम जे आहेत ते कारखान्याचे चालू झालेत, कारण मध्यंतरी विधानसभेची निवडणूक होती आणि ही निवडणूक जाहीर झाल्यानंतर काही दिवसांना जे आहे ते कारखान्याचं गाळप जे आहे सुरू झालंय आणि या कारखान्याकडून तब्बल काही कारखान्यांकडून दोन महिन्यानंतर शेतकऱ्यांना ऊसाचा पहिला हप्ता मिळालाय. मग आपण केंद्र सरकारचा जर विषय धरला तर केंद्र सरकार एकीकडे सांगते चौदा दिवसाच्या आत Frp ची रक्कम एका हप्त्यामध्ये शेतकऱ्याला मिळायला हवी. बरं, दुसरं जर आपण बघितलं तर राज्य सरकारने जो काही अंशी बदल केलाय त्यामध्ये त्यांनी दोन तीन हप्त्यामध्ये Frp ची रक्कम द्यायला सांगितली. तर मग ह्या दोन तीन हप्त्याची Frp ची रक्कम किती दिवसामध्ये द्यावी, किती महिन्यामध्ये द्यावी हेही मेन्शन करणं गरजेचं होतं असं मला तरी वाटतंय. परंतु त्याबद्दल जे आहे त्यांनी जो काढलेली अधिसूचना आहे ती माझ्या काही समोर आली नाही. परंतु सद्यस्थितीत जी मला माहिती मिळाली आहे की यामध्ये राज्य सरकारने जो आहे तो काही अंशी हस्तक्षेप केला आणि बदल केलाय आणि तशी याची काही राजू शेट्टी आणि त्यांचे वकील जे आहेत यांनी दाखल केली होती की केंद्र सरकारच्या Frp च्या जे काय कायदा आहे त्या कायद्यानुसारच शेतकऱ्यांना जी आहे ती Frp ची रक्कम एका हप्त्यामध्ये मिळावी आणि ती चौदा दिवसाच्या आतच मिळावी असा कायदा सांगतोय. परंतु आपण जर जालना जिल्ह्यासह घनसावंगी अंबड तालुक्यामध्ये जर बघितलं तर या वर्षी ऊस गाळपाला गेल्यानंतर जवळपास दोन महिन्यानंतर शेतकऱ्यांना ऊसाचा पहिला हप्ता जो आहे तो मिळाला आहे. आपण या ऊसाच्या हप्त्यामध्येही जर माहिती घेतली बघितली तर इतर कारखान्याच्या तुलनेत अंबड घनसावंगी तालुक्यातील जे काही ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांना जवळपास इतरांपेक्षा काही अंशी जे आहे कमी पद्धतीचा ऊसाचा पहिला हप्ता जो आहे तो मिळाला आहे. कारण इतर कारखान्याचं जर बघितलं तर सव्वीसशे रुपयापासूनचा जो पहिला हप्ता आहे तो इतर कारखान्याने जाहीर केला आणि तो जवळपास चार हजार पंचवीस पर्यंत जो आहे तो पहिला Frp चा पहिला जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांना इतर कारखान्याकडून महाराष्ट्रभरामधले जे काही असतील त्यांच्याकडून मिळाला आहे. परंतु अंबड घनसावंगी तालुक्यामधील हा जो पहिला हप्ता आहे तो यावेळी जवळपास दोन हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांच्या पदरी जो आहे तो पडलाय. मग इतर साखर कारखाने सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे पासून चार हजार पंचवीस पर्यंत पहिला हप्ता जो आहे तो देत आहेत. आणि मग स्थानिक असतील किंवा अंबड घनसावंगी मधले साखर सम्राट जे असतील त्यांना हा हप्ता देण्यास काय अडचण आहे? याबरोबरच या वर्षी जवळपास गाळपाला ऊस गेल्यानंतर जवळपास दोन महिन्याच्या नंतर शेतकऱ्यांना ही जो हा पहिला हप्ता आहे तो मिळालेला आहे. मग तुम्ही एवढ्या दिवस करता तरी काय? या जो शेतकऱ्यांचा ऊस गेलाय त्याला किमान चौदा पंधरा दिवसामध्ये त्याचा पहिला हप्ता जो आहे तो मिळू द्या आणि जरा काही थोडी मनाची तरी वाटू द्या. कारण इतर जे कारखाने आहेत त्यामध्ये खाजगी असतील, सहकारी असतील, हे कारखाने आपल्यापेक्षा ऊस दराचा पहिला हप्ता जास्त देत आहेत. मग आपल्याला अडचण कुठे येते हाही एक मोठा प्रश्न आहे. तरी या साखर सम्राटाने याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. कारण इतर साखर कारखान्याच्या तुलनेत आपण नुसत्या गप्पा मारत आहोत. आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ऊसाचा दर देतोय, मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त विक्रमी ऊसाचा दर आपण देतोय. मग यावर्षी कुठे गेला तुमचा हा, तुम्ही जे बोलताय ते तुमचा हा ऊस दर कुठे जाऊन बसलाय? परंतु सद्यस्थितीत तरी इतर कारखानदारापेक्षा स्थानिक कारखानदाराने ऊसाचा जो पहिला हप्ता आहे तो शेतकऱ्यांना कमी दिल्याचंच जे आहे ते निदर्शनास येत आहे. कारण त्याच्या प्रिंट मीडियावर बातम्या झळकताना दिसत आहेत, काहीचे लिगली पत्र जे आहे ते येत आहेत, आम्ही एवढी एवढी रक्कम शेतकऱ्यांना पहिल्या हप्त्यामध्ये देत आहोत. परंतु स्थानिक साखर सम्राट जे आहे त्यांनी या वर्षी शेतकऱ्यांना पहिला हप्ता इतरांपेक्षा कमीच दिलाय आणि म्हणून त्यांनी थोडंसं जे आहे शेतकऱ्यांना जो आहे तो हप्ता वाढून दिला पाहिजे. याबरोबरच शेतकऱ्यांचा ऊस कारखान्याला गेल्यानंतर त्याच्या पंधरा दिवसाच्या आत किमान जे आहे शासनाचा जो केंद्र शासनाचा जो कायदा आहे त्यानुसार किंवा त्याच्या आधी जर देता आलं तर आणखीन चांगलं. आणि शेतकऱ्यांचा ऊस गेल्यानंतर किमान पंधराव्या दिवशी त्यांच्या हातामध्ये जे आहे ते बिल पडावं. कारण आता जर आपण बघितलं तर फेब्रुवारी जवळपास अर्धा होत आलाय आणि आता या साखर सम्राटाकडून डिसेंबर महिन्याचेच बिल जे आहेत ते अदा करण्यात आले. आपण बघितलं तर काही ठिकाणी पंधरा डिसेंबर पर्यंतचे बिल जे आहेत ते शेतकऱ्यांना प्राप्त झाले, काही ठिकाणी एकतीस डिसेंबर पर्यंतचे बिल आहेत ते शेतकऱ्यांना प्राप्त होत आहेत. मग आपण जर बघितलं तर डिसेंबर महिना कुठं, जानेवारी महिना पूर्ण गेलाय आणि फेब्रुवारी महिना ही अर्धा उलटत आलाय, तरीही शेतकऱ्यांना जे आहे सर्वश्याम जे आहे ते बिल जे आहे ते ऊसाचे पहिला हप्ता जो आहे तो मिळालेला नाही. म्हणूनच या Frp शासनाचं धोरण, केंद्र शासनाचं धोरण, राज्य सरकारचं धोरण यामध्ये काही अंशी तफावत असल्याचं दिसून आलंय. आणि या संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जे असतील राजू शेट्टी यांनी याचिका दाखल केली, त्याच्यावर नऊ फेब्रुवारी रोजी जी काही सुनावणी झाली त्यामध्ये उच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलं की या केंद्राचा जो काय कायदा आहे याच्यामध्ये बदल करण्याचा अधिकार तुम्हाला नाही आणि या आदेशाची तुम्ही जी आहे ती अंमलबजावणी करा. चला, वास्तव न्यूज मध्ये मी म्हणलो होतो त्याप्रमाणे आपण आज ऊसाच्या Frp संदर्भात जी आहे ती चर्चा केली, त्याच्यावर काही अंशी समीक्षा केली. मला जेवढी माहिती प्राप्त झाली त्या माहितीच्या आधारे मी जे आहे हे रोखठोक देण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका, तसंच शेअरही करा. वास्तव न्यूजच्या रोखठोकमध्ये तुर्तास आपण येथेच थांबूया. असेच वेगवेगळे विषय घेऊन आपण वास्तव न्यूज मध्ये भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.